नमस्कार, welcome back to my channel. तर तुम्हा सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप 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 शुभेच्छा. I hope सगळ्यांचा उपवास असतील, माझा तरी आहे. म्हणजे वर्षातनं हा एक मोठी एकादशीचा उपवास मी करते. पण एकादशी आणि दुप्पट खाशी असा माझा काही प्रकार नसतो. फक्त दुपारी एकदा आणि संध्याकाळी एवढंच, दोनच टाईम मी खिचडी किंवा जे काय असेल ते खाते. तर आता मी इथे खिचडी बनवायला घेणार आहे. मुलं पण खाणार आहे, म्हणजे सगळ्यांचाच आज उपवास. <laughs> ज्यांच्या घरात एका बाईचा उपवास असेल मे बी त्या सगळ्यांचा उपवास असतो, हे गृहीत धरायचं थोडक्यात. तर आता मी खिचडी बनवायला सुरुवात करते.
तर आता इथे खिचडी बनवायला घेतली आहे. तर खिचडी कोणाला येत नाही, ऑब्व्हियसली सगळ्यांनाच येत असेल, तरी पण म्हटलं चला आज मी पुन्हा दाखवते. तर इथे खिचडी बनवण्यासाठी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल मग छान गरम झालं की त्यामध्ये घालणार आहे जिरं, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि छान हे आपलं परतून घ्यायचं. म्हणजे हिरव्या मिरचीचा फ्लेवर आहे तो मस्त असा तेलामध्ये उतरतो आणि छान अशी तिखट लागते मग खिचडी. तर इथे व्यवस्थित परतून घेतल्यानंतर ह्यामध्ये मी घातले आहेत बटाटे. बटाटे मला कशात आवडत नाहीत, फक्त खिचडीमध्ये आवडतात. म्हणजे मला बटाट्याची भाजीसुद्धा इतकी मनापासून आवडत नाही, पण शास्त्र म्हणून कधीतरी ती बनवावी लागते तर मी खाते. पण खिचडीमध्ये मला बटाटा फार आवडतो. तिथे बटाटा घातले, बटाटाही छान परतून घ्यायचा, त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि झाकण ठेवून त्याला छान शिजायला ठेवणार एक 5 मिनिटासाठी वगैरे, कारण बाहेर पोरांचा काहीतरी कालवा चालला आहे तर तोपर्यंत बघून येणार. तर इथे आता बटाटा छान मीठ घातलं, त्याला झाकण लावून शिजायला ठेवणार आहे. मुलांचा उद्योग बघून येस तोपर्यंत इथे मस्तच बटाटा लाल झाला होता, म्हणजे काळा यायची वेळ आली होती. नशीब मी लवकर आले. आता छान आपला बटाटा शिजलेला आहे. तर ह्यामध्ये आपण घालणार आहोत साबुदाणे. तर साबुदाणे मी रात्री भिजत घातले होते, सगळेजण रात्रीच घालतात, तर रात्री भिजत घातलेले होते आणि ते आपण आता ह्याच्यामध्ये घेणार आहोत आणि छान परतून घ्यायचं आहे आधी मीठ घालून वगैरे. जेवढी खिचडी आपण छान परततो तेवढा त्याला छान फ्लेवर येतो, त्यामुळे मीठ वगैरे घालायचं आणि छान परतून घ्यायचं आणि त्यानंतर शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे.
मस्त अशी गरमागरम खिचडी आहे ती तयार आहे. ॲक्च्युली मला असं आयतं भाजी भाकरी आणून देणार इथे जवळपास कोणी नाही आणि मला ते उपवासाच्या दिवशी खूप काही खाणं मला आवडत नाही. जे नियमाप्रमाणे आहे तेवढंच थोडंफार खा आणि पोटाला आधार द्या एवढं. सो आता इथे खिचडी खाऊन घेते, पोरांना पण खायला घालते. आणि पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप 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 शुभेच्छा.
संध्याकाळी 7-7:30 वाजता म्हटलं चला आता साबुदाण्याचे वडे बनवूया, कारण की हीच एक रेसिपी असते जी माझ्याकडे वर्षातनं एकदाच बनते, कारण की एवढ्या क्वांटिटीमध्ये एकदाच साबुदाणे भिजवले जातात. मोस्ट ऑफ मी कधीच उपास धरत नाही वर्षभरामध्ये, त्यामुळे ही एक एकादशी असते ते मी धरते आणि त्याच्यामुळे साबुदाणे वगैरे भिजत घातले जातात. तर इथे वडे बनवण्यासाठी बटाटे आहेत, छान उकडून घेतलेले आहेत. बटाटे उकडून साल काढून घेतले. त्यानंतर साबुदाण्यामध्ये बटाटे छान कुस्करून घेतले. सकाळचे थोडेसे होते त्याच्यामुळे अजून थोडेसे भिजत घातले आणि ते सगळं मिश्रण आता सगळे साबुदाणे एकत्र करून बटाटे आणि साबुदाणे छान आधी मिक्स करून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये टाकायची कोथिंबीर, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि हिरवी मिरची आणि थोडंसं जिरं. जिरं कोणाला आवडतं नाही आवडतं त्याप्रमाणे चवीप्रमाणे मीठ घालायचं, शेंगदाण्याचा कूट घालायचा आणि छान ते एकजीव मिश्रण करून घ्यायचं. साबुदाण्याची वड्याची रेसिपी ऑलरेडी व्हिडिओमध्ये आहे, शॉर्ट्स व्हिडिओमध्ये किंवा ऑलरेडी याच्यामध्ये मी अपलोड केलेली आहे चॅनलवरती. आता अशी शेंगदाण्याचा कूट घालायचा आणि मस्तपैकी वडे बनवायला घ्यायचे मिक्स करून. एका बाजूला तेल गरम करायला ठेवलं आणि पाण्याचा थोडासा ओला हात घ्यायचा, एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं, थोडासा हात ओला करायचा आणि एका बाजूला वडे छान बनवून घ्यायचे. वडे ना एकदम चपटे बनवायचे, कारण की मी हा एक्सपिरियन्स केला आहे. मी ना एकदम असे छान गुबगुबीत आणि असे जाडजूड वडे एकदा केले होते, पहिल्यांदाच केले होते ॲक्च्युली, आणि तेव्हा ते फुटले लिटरली तेलामध्ये, इतके जोरजोरात फुटले आणि अंगावर वगैरे तेल वगैरे सांडलं. तर तेव्हापासून हे डोक्यात फिक्स झालं की जेव्हा आपण वडे बनवतो ना ते छान असे चपटे करून बनवून घ्यायचे. तर आणि म्हणजे तळताना ते फुटत वगैरे नाही. तर इथे तुम्ही हा वडा बघू शकता, मस्त आतमधून छान असा शिजलेला आहे, व्यवस्थित झालेला आहे आणि मेन म्हणजे कुरकुरीत होतात, काही वेगळं करायची त्याला गरज लागत नाही. तर अशा पद्धतीने इथे वड्या आणि खोबऱ्याची चटणी रेडी आहे. तर अशा पद्धतीने आमच्या आज आषाढी एकादशी घरातच मस्त दोन वेळेला एकदा साबुदाणे वडे आणि खिचडी खाऊन मस्त एकादशी होती तर म्हटलं चला वडे वगैरे खाऊ. 7:30-8च वाजले तर मंदिरात जाऊ आणि मंदिरात जायला निघणार तेवढा जेवढा धोधो पाऊस पडला तर मग म्हटलं राहू दे, एवढ्या पावसा पाण्याचं कुठे मुलांना घेऊन जायचं, सो कॅन्सल झालं. तर पुन्हा भेटूयात उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये.